शर्मा मोडणार सचिन, विराट कोहली आणि वीरेंद्र सेहवागचे विक्रम. भारतीय क्रिकेट संघासाठी पुढील हंगाम हा दहा कसोटी सामन्यांचा आहे आणि यशाची टक्केवारी साठ टक्क्यांच्या वर ठेवून भारताला कसोटी अजिंक्यपद स्पर्धेची अंतिम फेरी गाठण्याची संधी आहे. यातील पहिल्या पाच कसोटी मायदेशात आणि उर्वरित पाच कसोटी ऑस्ट्रेलियात खेळायच्या आहेत. अशावेळी भारतीय संघही या आव्हानासाठी जोरदार तयारी करत आहे. कर्णधार रोहित शर्मा एक सोडून तीन विक्रमांच्या उंबरठ्यावर उभा आहे. मनाप्रमाणे षटकार ठोकणे ही रोहितची खासियत आहे आणि कसोटी क्रिकेटमध्ये षटकार ठोकण्याच्या फलंदाजांच्या यादीत तो सध्या अकराव्या क्रमांकावर आहे. त्याच्या खात्यात सध्या चौऱ्याऐंशी कसोटी षटकार आहेत. आणखी सात षटकार ठोकल्यानंतर तो वीरेंद्र सेहवागला या बाबतीत मागे टाकेल. विशेष म्हणजे भारतीय संघात दोघांची जागा सारखीच म्हणजे सलामीवीरांची आहे. सेहवागला मागे टाकून भारतातील सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज होण्याची रोहित शर्माकडे संधी आहे. इतकंच नाही तर रोहितच्या नावावर सध्या अठ्ठेचाळीस आंतरराष्ट्रीय शतकं आहेत आणि आणखी दोन शतकांसह तो शतकांचं अर्धशतक पूर्ण करू शकतो. ही कामगिरी करून तो भारतातील फक्त तिसरा फलंदाज ठरू शकतो. त्याच्या नावावर पन्नासपेक्षा जास्त शतकं असतील. फक्त मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर शंभर आणि विराट कोहली ऐंशी हे रोहितच्या पुढे आहेत. तर जागतिक स्तरावर पन्नास शतकं पूर्ण करणारा तो फक्त अकरावा फलंदाज असेल. भारतीय संघ सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये भारतात पाच कसोटी खेळणार आहे. तर नोव्हेंबरपासून भारताचा बहुचर्चित ऑस्ट्रेलिया दौरा सुरू होणार आहे..